नजर. शिवशक्ती ग्रुप, तुम्ही तिघीच जणी आहात? तिघीच? अरे वा, एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर, तीन बक्षीस. Compromise, yes, done. Let's go, start now. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया.
आमची गौराई सजवा, शालू पैठणी नेसवा. हिरे माणकांचा हार गळा घालून बसवा.
अगं चला ग चला, फुगड्या खेळायला चला.
हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
आला शंकरुबा शंकरुबा, गवर माझी नाचू दे.
रुणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. रुणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. आली गौराई अंगणी, तिला लिंब लोण करा.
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 माझ्या माहेर सावली, उभी दारात माऊली. माझ्या माहेर सावली, उभी दारात माऊली. तिच्या काळजात बाई माया ममतेचा.
गाजरा,
आली गौराई अंगणी तिला लिंब लोण करा.
रुणू झुणू त्या पाखरा, जारे माझ्या माहेरा. घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे.
घागर घुमू दे घुमू दे रामा पावा वाजू दे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदरात, हे सूप पुण्या ग बंदरात.
हे सुप वरळी बंदरात, हे सुप वरळी बंदरात. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग नगरीत, हे सूप पुण्या ग नगरीत.
हे सुप मराठी नगरीत, हे सुप मराठी नगरीत. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या,
लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
मामाने दिल्या मला सारंगी पेट्या बाई सारंगी पेट्या.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
एक सुसू दोन सुसू,
एक सुसू दोन सुसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू.
आपण दोघी मैत्रिणी हिरव्या साड्या नेसू बाई हिरव्या साड्या नेसू. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या.
अगोटा पागोटा,
अगोटा पागोटा.
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा.
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते.
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा पागोटा अगोटा.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी, फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या.
फुगड्या ग खेळू फुगड्या ग पोरी फुगड्या ग खेळू फुगड्या. बस फुगडी पाय लंगडी पायाची माती गळून गेली. पळता पळता काटा रुतला भावजी भावजी काटा काढ भावजी आले रंगाला घरात झाला धिंगाणा. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला. अक्काबाईचा कोंबडा डाळी खाली झाकला.
पुण्याबाईला नवस केला माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला बाशिंग बांधून नवरा केला.
किस दोडका किस किस बाईस दोडका किस. आंबा पिकितो रस गळतो कोकणचा राजा झिमा खेळतो. झिम पोरी झिम कपाळाचा झिम झिम गेला फुटून पोरी आल्या उठून.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग. माझ्या झिम्म्याला झाली रात झाली रात. खेळ येऊ दे रंगात खेळ येऊ दे रंगात.
खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग खेळू झिम्मा ग झिम्मा खेळू झिम्मा ग. नाच ग घुमा नाच ग घुमा
कशी मी नाचू कशी मी नाचू. आल्या गावचा पल्या गावचा सोनार नाही आला पाटला नाही मला. कशी मी नाचू कशी मी नाचू आल्या गावचा पल्या गावचा कासर नाही आला बांगडा नाही मला.
नाच ग घुमा नाच ग घुमा.
कशी मी नाचू कशी मी नाचू आल्या गावचा पल्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला.
नाच ग घुमा नाच ग घुमा.
कशी मी नाचू कशी मी नाचू कशी मी नाचू कशी मी.
नाच ग घुमा नाच ग घुमा नाच ग घुमा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा.
माझा पिंगा घालत धिंगा पिंगा ग पिंगा. माझा पिंगा घालत धिंगा पिंगा ग पिंगा.
पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा पिंगाबाई पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यानं मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
तुझ्या पिंग्यान मला बोलवली रात गाजवली पोरी पिंगा.
माझा पिंगा घालीत भिंगा पिंगा ग पिंगा, माझा पिंगा घालीत भिंगा पिंगा ग पिंगा. हे
पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा, पिंगा बाई पिंगा.
हॅलो हॅलो हॅलो,
हा हॅलो, कशी आहेस, काय बोलतेस,
एकदम मस्त.
काय वाटतं रिद्धी या तिघींबद्दल तुला?
या ग्रुपसाठी ना स्पेशली मी इथे मंचावरती आलेली आहे. मी तुम्हा सगळ्यांना जिथे तुम्ही बसलेला आहात ना तिथे तुम्हाला उभं राहायला सांगतेय. त्याचं कारण सांगते मी तुम्हाला नंतर. जिथे तुम्ही बसलेला आहात ना तिथेच उभे राहा आणि जोरदार टाळ्या या तिघींसाठी द्या.
नाही, कारण आत्ताच सांग पहिला. क्या बात है.
कारण कारण
मी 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 सांगतो ताई, कसं असतं ना, या आपल्या लाडक्या बहिणी आहेत, बसा तुम्ही. आयुष्यात चढ उतार अनेक येत असतात बरं. कालपर्यंत जे सोबत येतात ते कुठल्याही रस्त्यावरती तुमचा हात सोडून जातात आणि अशा वेळेला न घाबरता न डगमगता मागं बघायचं नाही. अरे एकटा तर एकटा, पण गावाला पुरून उरायचं, हे या तिघींनी केलंय.
येस येस टाळ्या.
कालपर्यंत बारा तेरा चौदा पंधरा असतील, गेले ते कावळे आणि राहिले ते मावळे. जिद्द मनात ठेवली. कालपर्यंत जे सोबत होते त्यांनी काही कारणावरनं त्यांची साथ सोडली असेल अशी मला माहिती मिळाली. पण मी ताईंना सांगेन, ताई कदाचित तुमच्या मैत्रीमध्ये रुसवे फुगवे होत असतील, तुमच्या ग्रुपमध्ये कोणीतरी बाहेरचा येईल, एखादा खडा टाकून जाईल, तुमची प्रामाणिकपणाची असणारी मैत्री तोडण्यासाठी नाहक प्रयत्न केले जातील. पण राजकारण असेल, हेवे दावे असतील, रुसवे फुगवे असतील, हे सगळं बाजूला ठेवून त्या मंगळागौरसाठी तुमची मैत्री एकत्रित ठेवा. आपली संस्कृती तुम्ही टिकाल, आपली संस्कृती तुम्ही टिकवाल तेव्हाच हे भारत देश टिकेल आणि भारत देश टिकाल तर तुम्ही आम्ही सर्वजण टिकू. या तिघींसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. ताई तुमचं नाव सांगा.
ऐश्वर्या ब- कुणगर.
ताई तुमचं नाव?
सौ पूजा काकडे.
ताई तुमचं नाव?
साक्षी सूर्यवंशी.
या तिघींच्या डोळ्यात पाणी बघितलं आणि मला असं वाटलं की किती त्रास सहन केला असेल, किती प्रश्न असेल, नको जाऊ दे. दहा जणांनी सांगितलं असेल तुम्ही भाग नका घेऊ, पण दोघांनी तरी सांगितलं असेल की चल तुम्ही पुढे जा, आम्ही आहोत तुमच्या मागे.
ताईंमुळं, रिद्धी ताईंमुळं आम्ही आहोत इथे. त्यांनी सपोर्ट केला की तुम्ही करा.
अरे आणि मग रिद्धीचं कौतुक केलं पाहिजे. ताई इकडे या. अरे रिद्धी ताई ऐक ऐक ऐक, मी सांगतो तुला. मला नाही माहिती काही लोकांनी गीता वाचली असेल,
ताईमुळे झालंय,
पण हतबल झालेल्या अर्जुनाला करिष्य वचनम तवपर्यंत जाऊन जो पोहोचला तो सारथीमुळे बरं. आणि या पार्थांची ही सारथी म्हणून काम केलं, तिचं खरंच कौतुक आहे. अभिनंदन ताई.
ताईमुळे झालंय.
आणि सौभाग्यवतींच्या जो पाठीशी उभा राहतो तो आयुष्यात कधीच गरिबी अनुभवत नाही. मनाची श्रीमंती. ताई, काय वाटतं आजच्या कार्यक्रमाबद्दल? तुमचा अनुभव सांगा, काय काय केलं, काय काय नाही सांगा जरा, शेअर करा आम्हाला.
खूप छान.
ॲक्च्युली खूप आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली, आम्ही त्यांना खूप रिक्वेस्ट केली की या सतरा तारीख फक्त लक्षात ठेवा, आपण दोन महिने का इतकी मेहनत घेतली आहे.
आठ आठ दिवसावर येऊन त्यांचा ग्रुप तुटला गेला, आठ दिवसांवरती येऊन.
आणि आमच्या ठिकाणी म्हणजे आम्ही प्रयत्न करून झाल्यानंतर आम्ही ताईंना कळवलं की ताई असं असं झालं तर कॅन्सल होण्याच्या गतीला आहे. तर ताई बोलल्या की मी एकदा बघते, त्यांनी पण प्रयत्न केला बट ते पॉसिबल नाही झालं. शेवटी ताई म्हणाल्या तुम्ही तिघी तर तिघी मस्त येऊन करून जा तुमचा. मग तिथून पाचच दिवस राहिलेले आम्हाला, पाच दिवसात तिघींचं काय असेल ते तुम्हाला दाखवलं.
होय, पाच दिवसात.
Thank you, धन्यवाद.
पण तुम्ही पाच दिवसात असं काही करून दाखवलंय की आम्ही पन्नास दिवसात हे करू शकलो नसतो तिघ जण.
Thank you.
Amol, मी आणि रिद्धी आम्ही तिघांनी ठरवलं आम्ही पन्नास दिवसात पण नाही आम्हाला होणार.
दादांचा पण खूप सपोर्ट होता, त्यांनी पण सांगितलं मीटिंगला, साक्षी आली होती त्यावेळी, तर तुम्ही करा, मस्त करा, मस्त या, नटून थटून या. सो त्या दोघांमुळे आम्ही आज इथे आहो आणि इथं इतकं छान या दोघांमुळे झालं. Thank you.
ताई एक मिनिट माईक द्या. हॅलो हॅलो जजेस, काय वाटतं या तिघांबद्दल? तुमचं मत कोणीतरी नोंदवा. खरं कौतुकाची गोष्ट आहे ही. स्पर्धेमध्ये मार्क किती असतील, काय असेल ते तुम्ही नंतर ठरवा, पण तुमचं मत नोंदवा.
जे सर्वांचं मत आहे ते पण आमचंच मत आहे. खूप छान झालं.